रामकृष्ण हरी. चला तर आज आपण गोड केळीचे बन्स करूया. बन्स करण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, पिकलेली केळी घेतलेली आहे आणि बाकीचं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर मी इथे जिरं घेतलं आहे, हळद घेतले, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, खायचा सोडा घेतला आहे आणि पिठी साखर घेतली आहे. तर सगळ्यात आधी आपण केळी मऊ करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण केळी मऊ करून घ्यायची आणि आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे केळीची. त्याच्या तुम्ही बघू शकता इथे मी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आणि हे दोन एकजीव करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका बाजूला आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी जिरं, हळद, खायचा सोडा आणि चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता आपण जी केळीची पेस्ट केलेली ती आपण ह्याच्यात ॲड करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी पीठ मळून घेत आहे. तर आपलं पीठ अशा पद्धतीने मळून तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला एका परातीत तेल लावून हे पीठ आपल्याला आठ तास भिजत ठेवायचं आहे. आठ तासानंतर आपलं पीठ चांगलं फुलून येईल. तर तुम्ही बघू शकता इथे मी पीठ झाकून ठेवलेलं आहे आठ तासासाठी. आता आठ तासानंतर आपण बघूया माझं पीठ चांगलं फुलून आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला एक एक गोळे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. एका बाजूला आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. तेल आपलं चांगलं तापलं की आपल्याला बन्स लाटून घ्यायचे आहेत पुरीसारखे. तुम्ही बघू शकता इथे मी लाटत आहे. अशा पद्धतीने एक एक लाटून आपल्याला तेल तापलं की तेलात सोडूया. अशा पद्धतीने तेल चांगलं तापलेलं आहे, बन्स आपले चांगले फुलून येतील. तर तुम्ही बघू शकता माझे बन्स किती छान पद्धतीने फुललेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, बन्स तुम्हाला नक्की आवडतील. तर आपले बन्स तयार आहेत, गोड केळीचे बन्स कसे वाटले बघा. बन्स करून बघा, नक्की आवडतील.